नमस्कार मंडळी, सई ताम्हणकर ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. सई ताम्हणकरचा भाऊ मराठी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध कलाकार आहे, हे फार कमी जणांना माहीत असेल. सई ताम्हणकरच्या भावाचं नाव आहे सचिन सुरेश गुरव. आता गुरव आणि ताम्हणकर ही आडनावं असली तरी भाऊ बहीण कसे काय असा प्रश्न तुम्हाला पडणं साहजिकच आहे. तर मित्रांनो, सई आणि सचिन हे सख्खे भाऊ बहीण नाहीत, तर सई ताम्हणकर ही सचिनला भाऊ मानते. गेल्या अनेक वर्षापासून सई आणि सचिन रक्षाबंधन साजरं करतात. मीडिया रिपोर्टनुसार सई ताम्हणकर ही सांगलीची आणि सचिन गुरव हा कोल्हापूरचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून सई आणि सचिन एकमेकांना बहीण भाऊ मानत आहेत. सचिन सुरेश गुरव हा मराठी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध डिझायनर आहे. मराठी हिंदीमधील अनेक नाटक, सिनेमांच्या पोस्टरची डिझाईन सचिननेच केली आहे. सईचे सचिनच्या कुटुंबाशी चांगले संबंध आहेत. दरवर्षी जसा वेळ मिळेल तसं न चुकता सई सचिनसोबत रक्षाबंधन आणि भाऊबीज साजरा करते. सई आणि सचिन यांचा एकमेकांच्या करिअरमध्ये खूप सपोर्ट आहे. अशा प्रकारे सख्खे नसले तरी रक्ताच्या नात्यापलीकडे या दोघांचं नातं आहे.